आज आपण पाहणार आहोत पावसाळ्यामध्ये होणाऱ्या दुभत्या गाईला खुरांचे आजार. तर जनावरांमध्ये खुरांचे संसर्गजन्य आजार प्रामुख्याने आढळतात. या आजारांचा परिणाम जनावरांच्या दूध उत्पादनावर होतो. तसेच गोठ्यातील अस्वच्छता, दलदल आणि खडबडीत पृष्ठभाग या गोष्टी खुरांच्या आजाराला कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे आपण जे काही उपाययोजना करायच्या आहेत गायच्या गोठ्यामध्ये, तसे तर मुक्त संचार गोठ्यामध्ये अडचण येत नाही, परंतु जेव्हा आपला गोठा बंदिस्त असतो तेव्हा आपल्याला या समस्यांना सामोरं जावं लागतं. तर पहिली उपाययोजना आपल्याला करायची आहे की जनावरांचे खूर कोरडे आणि स्वच्छ ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की गोठ्यातील शेण वेळच्या वेळी आपल्याला साफ करायला पाहिजे. गोठ्यात पावसाचं पाणी कुठे आपल्याला साठवून द्यायचं नाही आणि जे काही सांडपाणी असेल त्याची आपल्याला नीट व्यवस्था करायची आहे. तसेच गोठ्यामध्ये जाड थराचं भुश्याचं बेड आपल्याला तयार करायचं आहे. जनावरांच्या पायाचा संबंध शेण किंवा त्याच्या मूत्राशी आला नाही पाहिजे. तसेच भुश्याच्या थराची किंवा खुराची साफसफाई आपोआप होऊन जाते त्याच्यामुळे. तसेच गोठ्याच्या स्वच्छतेबरोबर खुरांचं आणि गोठ्याचं निर्जं निर्जंतुकीकरण आपल्याला नियमित करायचं आहे. त्यामुळे खुरांचे आजार कमी पाहावयास आपल्याला मिळतील. जसे आपण कासेचा दाह टाळण्यासाठी जसे त्याला टीटला ड्रिपिंग करतो, त्याचप्रमाणे फूट बेंतिंग करणं खुराच्या आजार टाळण्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरतं. पण त्यासाठी पण.